श्री शिवाय नमस्तुभ्यम. ही गर्दी जी तुम्ही बघत आहात ती महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील आहे. मालेगाव येथे श्री शिवमहापुराण पंडित प्रदिप मिश्रा यांच्या सुमधुर वाणीतून आपण सगळेजण ऐकत आहोत. हा दुसरा दिवस आहे. लाखोंनी येथे भक्तगण येत आहे. आपण हे दृश्य बघू शकता. दिवसा लोक इथे शिवमहापुराण कथेचा आस्वाद घेत आहे, तर रात्री काल दुसरा दिवस म्हणजे शनिवारचा दिवस असल्याने सुंदरकांड आयोजित केलेले आहे. ही ना कुठल्या राजकीय पक्षाची सभा आहे ना मंडप आहे, हा तर फक्त भक्तांचा मेळा आहे.
आवाज जात नाही ना.
तुम्हाला मालेगावचा हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम एवढे लिहायला विसरू नका.